Jalna जिल्ह्यातील सदुसष्ट उमेदवारांना nota पेक्षाही कमी मतं. भोकरदनमध्ये सर्वाधिक तर परतुरात सर्वात कमी संख्या. विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. जालना जिल्ह्यातील पाचही जागा महायुतीच्या पारड्यात गेल्या. दोन जागा शिवसेना शिंदे गटाला तर तीन जागेवर भाजपाने आपले गड राखले. या निवडणुकीत जालना जिल्ह्यातील सुमारे सदुसष्ट उमेदवारांना nota पेक्षाही कमी मतं पडल्याचे दिसून आले. भोकरदन मतदारसंघात हा आकडा सर्वाधिक असून परतुरात मात्र सर्वात कमी आकडा आहे. तर चला मग बघूयात मतदारसंघ निहाय कोण कोणत्या उमेदवारांना nota पेक्षा कमी मतं पडली याचा तपशील. सुरुवातीला जालना विधानसभा मतदारसंघ. जालना विधानसभा मतदारसंघात notala आठशे तेरा इतकी मतं पडली आहेत. त्यापेक्षा कमी मतदान झालेल्या उमेदवारांची नावं अशी: रतन आसाराम लांडगे यांना एकावन्न इतकी मतं पडली. ॲडव्होकेट योगेश दत्तू गोलापेल्ली ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकच्या वतीने लढले, त्यांना ब्याण्णव इतकी मतं पडली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने विनोद राजाभाऊ मावकर लढले, त्यांना अठ्ठावन्न इतकी पडले. तर अपक्ष म्हणून लढलेले सपना विनोद सुरडकर एकशे एक, योगेश सखाराम कदम एकशे तीन, गणेश दादाराव कावळे एकशे आठ, अनवर कुरेशी सलीम कुरेशी एकशे आठ, कुंडलिक विठ्ठल वखरे एकशे अठरा, विशाल लक्ष्मण हिवाळे एकशे तेवीस, तर संभाजी ब्रिगेड कडून लढलेले विजय पंडितराव वाडेकर यांना एकशे एकतीस, तर विकास इंडिया पार्टीकडून लढलेले नीला गौतम काकडे यांना एकशे एकतीस इतकी मतं पडली. पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकच्या वतीने लढलेले विकास छगन लहान यांना एकशे एकोणपन्नास, तर अपक्ष म्हणून लढलेले अनिस शमसुद्दीन सय्यद यांना एकशे सत्तावन्न, आनंद लिंबाजी ठोंबरे दोनशे सत्तर, बीआरएसपी कडून लढलेले मिलिंद भाऊ बोर्डे यांना तीनशे त्रेसष्ट, ॲडव्होकेट संजय रघुनाथ रौंदळे अपक्ष म्हणून लढले त्यांना तीनशे बहात्तर, अपक्ष म्हणून लढलेले अफसर फरीद शेख चौधरी यांना पाचशे अठ्ठावीस, तर अर्जुन सुभाष कनिसे यांना पाचशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं पडली आहेत. तर बदनापुरात notala अकराशे बावीस इतके मतदान झाले. त्यात संदीप आसाराम गवळी समता पार्टीच्या वतीने लढले त्यांना एकशे अडतीस, अपक्ष म्हणून लढलेले राहुल निरंजन चाबुकस्वार एकशे एकोणसाठ, बाबासाहेब हरिभाऊ खरा दोनशे नऊ, संगीता अंकुश गायकवाड दोनशे त्रेपन्न, ज्ञानेश्वर दगडूजी नाडे तीनशे सात, तर रिपब्लिकन सेनेच्या वतीने लढलेले दिनेश अदमन यांना चारशे वीस इतकी मतं पडली. महाराष्ट्र स्वराज्य पार्टीकडून लढलेल्या जयश्री संजय कटके यांना चारशे एकसष्ट, तर अपक्ष म्हणून लढलेले राजेश्वर राऊत यांना चारशे त्र्याण्णव, काकासाहेब बाबुराव भालेराव यांना सहाशे आठ, सचिन विलकिसन कांबळे यांना नऊशे सोळा, तर स्वाभिमानी पक्षाकडून लढलेले साईनाथ नदोरे यांना एक हजार पन्नास इतकी मतं पडली.
भोकरदन मतदारसंघामध्ये सातशे सत्तावीस इतकी मतं notala पडली. त्यात अपक्ष म्हणून लढलेले जगन्नाथ तुकाराम लोखंडे यांना एकोणचाळीस, दिवाकर कुंडलिक गायकवाड अडुसष्ट, योगेश पाटील शिंदे एकोणसत्तर, यासिन सलीम मदार एकाहत्तर, जगदीप जगदीश दिलीप राऊत त्र्याहत्तर, रफिक अब्बास शेख नव्वद, तर ॲडव्होकेट फकीर हरी सिरसाट हे पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकच्या वतीने लढले, त्यांना अठ्ठ्याण्णव इतकी मतं पडली. अपक्ष म्हणून लढलेले चंद्रशेखर उत्तमराव दानवे एकशे तीन, विद्युत थले चिरू थागल कच्ची पक्षाकडून लढलेले सुनील लक्ष्मणराव वाकेकर यांना एकशे पाच, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकच्या वतीने लढलेले सुनील गिनाजी इंगळे यांना एकशे आठ, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकच्या वतीने लढलेले अंजली सांडू भुमे यांना एकशे वीस, नासेर दाऊद शेख अपक्ष एकशे सत्तावीस, अकबर अली अक्रम खान एकशे तेहतीस, महादू लक्ष्मण तोडकर एकशे बावन्न, निलेश बळीराम लाटे एकशे एकसष्ट, भारतीय वीर किसान पार्टीच्या वतीने लढलेले दिगंबर बापूराव काळे एकशे चौसष्ट, रवी विजयकुमार हिवाळे एकशे एकोणनव्वद, गणेश रतन साबळे एकशे एकोणनव्वद, भारतीय ट्रायबल पार्टीच्या वतीने लढलेले गजानन सीताराम बर्डे तीनशे तीनशे एकावन्न, ॲडव्होकेट साहेबराव माधवराव पंडित तीनशे सत्तावन्न, मयूर रामेश्वर बोर्डे स्वाभिमानी पक्षाकडून लढले, त्यांना चारशे त्र्याण्णव इतकी मतं पडली. शिवाजी आसाराम शिवाजी आत्माराम भिसे यांना पाचशे एकोणावीस इतकी मतं पडली. महाराष्ट्र स्वराज्य पार्टीकडून लढलेले विकास विजय जाधव पाचशे अठ्ठावीस, तर अपक्ष म्हणून लढलेले कडोबा म्हातारबा इंगळे यांना पाचशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं पडली आहेत. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात notala चारशे शहाऐंशी इतकी मतं मिळाली. त्यात ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकच्या वतीने लढलेले विलास महादेव वाघमारे यांना एकशे नऊ इतकी मतं पडली, तर अपक्ष म्हणून लढलेले सतीश मधुकर घाटगे एकशे एकतीस, गजानन रामनाथ उगले एकशे बेचाळीस, विलास आसाराम कोल्हे एकशे चौवेचाळीस, श्रीहरी यादवराव जगताप एकशे एकावन्न, आप्पा अण्णा झाकणे एकशे त्र्याऐंशी, तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने लढलेले रमेश मारुतराव वाघ यांना दोनशे सतरा, अपक्ष म्हणून लढलेले ॲडव्होकेट भास्कर मगरे दोनशे एकोणसाठ, तर सतीश गणपतराव उडान यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं पडले आहेत. तर परतुरामध्ये अकराशे त्रेसष्ट इतकी मतं notala झाली. यात बहुजन समाज पार्टीच्या वतीने लढलेले अहमद मोहम्मद शेख यांना सहाशे ब्याण्णव इतकी मतं पडली, तर जय सेवालाल बहुजन विकास पार्टीच्या वतीने लढलेले श्रीराम बन्सीलाल जाधव यांना आठशे दोन, तर अपक्ष म्हणून लढलेले अझर शेख यांना आठशे बारा, नामदेव हरदास चव्हाण नऊशे सत्त्याण्णव, तर ऑल इंडिया हिंदुस्तान काँग्रेस पार्टीच्या वतीने लढलेले कृष्णा त्र्यंबक पवार यांना एक हजार पंचेचाळीस इतकी मतं पडली आहे.